जळगाव शहरातील गांधीनगर परिसरात अचानक विजेची तार तुटल्याने नागरिकांमध्ये घाबराट शिवसेना शिंदे गटाचा आंदोलनाचा इशारा याबाबत या सविस्तर वृत्त असे की शहरातील गांधीनगर परिसरात शनिवारी दोनच्या सुमारास अचानक स्पार्किंग विजेची तार तुटली व ही तार रोडवर पडली यामुळे वाहतूक विस्कळीत झाली या घटनेने नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते गांधीनगर भागातील शनी मंदिराजवळ ही घटना घडली सदरचा रस्ता अत्यंत वर्दळीचा असून या ठिकाणी शाळकरी मुले वृद्ध व्यापारी यांची नेहमी गर्दी असते या घटनेत कोणत्याही प्रकारची हानी झाली नाही अशा घटना वारंवार होत असून जुन्या खराब तारा बदलून टाकाव्या अशी मागणी शिवसेना शिंदे गटाने केली आहे लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन एमसीबी ने या तारा बदलून दुरुस्ती करावी अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे शहर आपी जाम नगर भाग हा मित्र भूषण चक्टर नरसने जात असताना ते थोडक्यातही वाचवले त्यांच्यावरती ही बिजाची जी मेन लाईन आहे ती आत्ता जाता जाता म्हणजे अंगावर पडली असते आणि हा प्रकार कायम गांधीनगरमध्ये घडत असतो कायम जेव्हा जेव्हा तिथं स्फोट होतो इतर किंवा हे होतं आणि वायरची तुम्ही दुर्दक्षा बघा अक्षरशः वायर खाली आहे तिथून मोठे मोठे अवजड वाहनं जातात येतात लहान मुलं खेळतात आज नशीब इतका मोठा स्फोट होऊन इथं कुणी लहान मुलं खेळायला नव्हते जात खेळ खेळायला नव्हते आणि आमचे मित्र भूषण जगताप रस्त्याने जात असताना अचानक स्फोट होऊन वायर तुटण्यात आली ते थोडक्यात बचावली हा ढिसाळ का वार एमी सीडीचा कायम आम्हाला इथं पाहण्यात मिळतो म्हणजे आणि हे जर कायमस्वरूपी जर असं घडत असेल तर कोपरगाव शहर शिवसेना शिंदे गटाकडून याचं त्रिव आंदोलन आम्ही घडवण्यात हो येईल किंवा याचं निवेदन आम्ही एम एसीला आमच्या शिवसेनेच्या भाषेमध्ये त्यांना देण्यात गांधीनगरमधील श्री शनी मंदिराजवळ एक वायर तुटली आमचे मित्र भूषण जगताप तिथून चालले होते थोडक्यात अपघात होता होता वाचला आता हा अपघात खूप मोठा होता ह्या रस्त्याने शाळकरी मुलं बँक बँकेत येणारे वयोवृद्ध आणि दवाखाने खूप आहे त्याच्यामुळं इथून सदर वाहतूक ही खूप गर्दीची असते आणि एम एस सी बीला मागं भूमिगत वायरी करण्यासाठी मोठा निधी आला होता नेमकं त्या निधीचं झालं काय आणि तो निधी गेला कुठं हे जनतेला आजही कळून कळलेलं नाही आज महा म्हणजे एम एस सी बी कोण हजारो प्रकारचे कर घेतली जनतेकडून हा कर तो कर सगळे कर वाहन कर वायरेट करणे कर अनेक कर पण त्यांना त्या वायरीसुद्धा बदलता येते नाही त्या वायरी इतक्या घाण झाल्या आहे जर त्या ठिकाणी शाळाकरी मुलांची शाळा सुचलेली असती वयोवृद्ध असते काही जीवितहानी झाली असती तर एम एस सी बीनी भरपाई दिली असती का किंवा त्या व्यक्तीचा जीव परत आणून दिला असता का एम एस सी बीचा दिसाळ कारभाराचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या त्या काळामध्ये एम एस सी बीनी जो कोपरगावला भूमिगत आ, वायरिंग करण्याचा जो निधी आलेला आहे तो निधी वापरून किंवा परत जा आणला गेला नाही तो निधी आणि जर भूमिगत वायर झाली नाही तर शिवसेना शिंदे गटाकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करून आम्ही एम एस सी बी तिथं ठिय्या आंदोलन करू किंवा आणखीनही शिवसेना स्टाईलने आंदोलन करू आणि एम एस सी बीला व सदरील व्यवस्थेला जाग आणून देऊ आज एक जीव वाचला ही शाळा सुटलेला असता तर अनेक इथून लहान मुलं जात असतात कोणाला कोणता एक, एक मुलगा मत, आहे कोणाला काय आहे तर एम ए सी ह्या गोष्टीचं अजिबात गांभीर्य नाही ते फक्त जनतेकडून कर लुटण्याच्या माध्यमातच्या मानसिकतेमध्ये आहे ही त्यांना जाहीर आणि तीव्र स्वरूपाची इंटिमेशन देण्यात येत आहे दे की जर त्यांनी इथल्या वायरी नीट केल्या नाही किंवा वायरी बदलल्या नाही तर आम्ही तीव्र स्वरूपात शिवसेनेकडून आंदोलन करू आणि ह्या आंदोलनामध्ये जे काही होईल ती जबाबदारी एम एस सी बीची आणि त्या अधिकाऱ्यांची असेल जय हिंद जय महाराष्ट्र